पर्रिकरांच्या जाण्याने फक्त गोव्यावरच नव्हे तर पूर्ण देशावर शोककळा पसरलेली आहे. त्यांच्या चाहत्यांनी एका Portrait द्वारे पर्रिकरांनाही श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. सर्जिकल स्ट्राईकचे हिरो असं म्हणत हे Portrait साकारण्यात आलेलं आहे आणि याच Portrait च्या सहाय्याने पर्रिकरांना श्रद्धांजली अर्पण करण्यात गेली. भाजपचे अनेक दिग्गज नेते, कार्यकर्ते हे गोव्यात दाखल झालेले आहेत. अगदी थोड्याच वेळात आता पर्रिकरांवर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. दरम्यान त्यांचं पार्थिव आता अंत्यसंस्कारासाठी ठेवण्यात आलेलं आहे. नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा त्यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली आहे. तसंच पर्रिकरांच्या कुटुंबियांचं सुद्धा पंतप्रधानांनी सांत्वन केलेलं आहे. तर दुसरीकडे राष्ट्रपतींनी सुद्धा ट्वीटद्वारे पर्रिकरांच्या निधनावर शोक व्यक्त केलेला आहे. गेले अनेक महिने स्वादुपिंडाच्या कर्करोगाने Manohar Parrikar हे त्रस्त होते आणि अखेर त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. एक झुंजार सुसंस्कृत नेता हरपल्याची भावना आता सर्वत्र उमटते. पर्रिकरांच्या निधनाने कधीही भरून न येणारं नुकसान झालंय असंच सर्वजण सांगतायत.